नमस्कार सर्वांना. आज हा जो नवीन GR आहे याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. ठीक आहे. त्याच्या अंतर्गत भरती जी आता येणार आहे त्याच्यामध्ये जे इलिजिबल पात्र म्हणजे जे पात्र आहेत त्या कोण कोण असणार आहेत ह्याच्याबद्दल हा GR आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रमाणपत्र तुमच्या CDPO कडून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर त्याच्याबद्दल हा GR दिलेला आहे, तर त्याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती बघू खाली. तर हा बघा, हा तो GR आहे. ठीक आहे. 11 एप्रिल 2025 रोजी आलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, ठीक आहे. तर जे इथे बघा, या पत्राद्वारे सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांच्या प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका, ज्या मुख्य सेविका पदोन्नतीच्या पात्र आहेत अंगणवाडी सेविका, त्यांच्याकडून म्हणजे जे आवश्यक शालेय प्रमाणपत्र आहे किंवा कागदपत्र आहे, कार्यालयीन उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक 21/4/2000 उपलब्ध करून द्यायचे आहे त्यांना. किती तारखेपर्यंत? 21/4/2025 जे काय एकत्रित प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला उपलब्ध करून देतील जे लोक या एक्झामसाठी पात्र असतील त्यांच्यासाठी. ठीक आहे. तर बघा मग आता कोण कोण पात्र असतील. तर हा एक नमुना आहे, म्हणजे हा प्रमाणपत्राचा एक नमुना आहे. ठीक आहे. आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे, तुमचं नाव वगैरे इथे सर्व लिहायचं आहे. आता बघा इथं पात्रतेच्या काही हे दिलेले आहेत की कोण कोण पात्र असतील. तर ज्यांना 1 जानेवारी 2025पर्यंत 10 वर्ष ज्यांनी म्हणजे काम केलं असेल, किती 10 वर्ष ज्यांनी काम केलं असेल 1 जानेवारी 1/1/2025पर्यंत. ठीक आहे. नंतर मग परत 1/1/2025पर्यंत त्यांना म्हणजे त्यांचे जे वय आहे ते किती पण असू शकते, फक्त ते 45 वर्षाच्या आत असलं पाहिजे. म्हणजे तुमचं वय हे 1 जानेवारी 2025पर्यंत 45 वर्षाच्या खाली म्हणजे किती पण असू शकते ते. ठीक आहे. 44, 43 किती पण असू शकते, फक्त ते 45 नाही पाहिजे. ठीक आहे. या तारखेपर्यंत तर ते लोक याच्यामध्ये पात्र असतील. आणि नंतर मग त्यांची 1 जानेवारी 2025पर्यंत त्यांनी म्हणजे विद्यापीठाची जी पदवी आहे ती पूर्ण केलेली असली पाहिजे आणि त्यांच्याकडे मराठी किंवा हिंदी भाषेच्या म्हणजे पास झाले ह्याची पात्रता असली पाहिजे. परत त्यांनी 1 जानेवारी 2025पर्यंत म्हणजे ह्याच डेटपर्यंत MSc IT म्हणजे ते संगणकाची जी एक्झाम असते, ठीक आहे, ती पास असायला पाहिजे. ठीक आहे. तर हे सर्व तुमची पात्रता आहे. म्हणजे जे लोक ज्या लोकांनी ह्या जो 5 अटी आहेत त्या पूर्ण केल्या असतील त्यांना त्यांचं जे CDPO आहेत, त्यांचे जे CDPO आहेत ते त्यांना पात्र म्हणून घोषित करतील आणि त्यांना ते प्रमाणपत्र देतील. ठीक आहे, जे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये जे बसतात म्हणजे जे पात्र आहेत, हा जो प्रमाणपत्र म्हणजे हे जे क्रायटेरिया आहेत, हा जो क्रायटेरिया दिलेला आहे तुम्हाला एकदा आणखी बघून घ्या. काय आहे क्रायटेरिया? 1 जानेवारी 2025पर्यंत तुम्हाला जे तुम्ही सर्व्हिसमध्ये आहात ना, तर तुम्हाला 1 जानेवारी 2025पर्यंत 10 वर्षाची सर्व्हिस तुमची कंप्लीट झालेली असली पाहिजे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर 1 जानेवारी 2025पर्यंत ही पहिली क्रायटेरिया आहे की तुमचा 1 जानेवारी 2025पर्यंत 10 वर्षाची सर्व्हिस कंप्लीट झालेली पाहिजे. ठीक आहे. नियमित सेवा म्हणजे ते अखंडित नाही पाहिजे, रेग्युलर पाहिजे. ठीक आहे. नंतर मग 1 जानेवारी 2025पर्यंत वयाची म्हणजे किती पण वर्ष असू द्या, फक्त 45 वर्षापेक्षा खाली असलं पाहिजे. ठीक आहे, ते 1 जानेवारी 2025पर्यंत. ठीक आहे. नंतर मग हे सर्व तुमचे CDPO बघतील, हे सर्व तुमचे CDPO check करतील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते प्रमाणपत्र देतील. ठीक आहे. 1 जानेवारी 2025पर्यंत तुमच्याकडे ते विद्यापीठाची म्हणजे तुमची काय म्हणते त्याला ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पदवी पूर्ण झालेली आहे, ते त्याचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि मराठी आणि हिंदी भाषा त्याचंसुद्धा त्याच्यासाठी पण तुम्ही पात्र आहे हे सुद्धा हे म्हणजे त्यांना क्लिअरिटी पाहिजे. त्याच्यानंतर मग 1 जानेवारी 2025पर्यंत तुमच्याकडे MSc ITचं सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे MSc IT तुम्ही त्याची अर्हता प्राप्त केलेली आहे त्याचं सर्टिफिकेट पाहिजे. ठीक आहे. तर हे जेव्हा तुम्ही 5 याच्यामध्ये पात्र असाल तेव्हा तुम्ही या जे अंतर्गत भरती, जे आता अंतर्गत भरतीच्या आता जे आहे त्याच्यासाठी तुम्ही पात्र असाल एक्झामसाठी. ठीक आहे. मुख्यसेविका अंतर्गत भरती. ठीक आहे. तर बघा, जे जे कोणी ह्या 5 अटी पूर्ण करतील त्यांना त्यांना त्यांचा CDPO जे प्रमाणपत्र आहे ते प्रोव्हाइड करेल. ठीक आहे. तुम्हाला मी आता ह्या एक्झामसाठी कोण पात्र असेल कोण नाही हे सर्व सांगितलेलंच आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला जर कन्फ्युजन असेल, ठीक आहे, तुम्हाला जर कन्फ्युजन असेल, तुम्हाला वाटत असेल की म्हणजे मी पात्र आहे का नाही, तर तुम्ही तुमच्या CDPOला कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे. आता तुम्हाला जर आणखी याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही हा जो नंबर आहे त्याच्यावर कॉल करू शकता, मेसेज करू शकता, कॉल नाही, व्हॉट्सॲप किंवा मग मॅसेजवर. ठीक आहे.
ही जी एक्झाम आहे त्याच्या क्लासेसबद्दल पण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, ह्याचे क्लासेससुद्धा आहेत, तर त्याच्याबद्दल जे इन्फॉर्मेशन आहे तुम्ही त्याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर आता याची एक्झाम होणार आहे, तर जे कोणी पात्र असतील त्यांनी लवकरात लवकर म्हणजे जे दिलेली डेट आहे त्याच्या अगोदर तुमच्या CDPO तुमचं प्रमाणपत्र घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, हे बघा ही तारीख आहे 21/4/2025. ठीक आहे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, 9673610120. Okay, thank you.